तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मगाशी बोललोच होतो तुम्हाला मी खेकडा आपण खेकडे पकडायला चाललो आहोत. तर आत्ताच आम्हाला एक पहिलाच खेकडा भेटला आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, सर्व आपले मित्र येत आहेत बाहेर. सर्व खेकडे पकडायला आवड आहे त्यांना, मुंबईवरून आले आहेत, तर त्यांना खूप आवड आहे खेकडे पकडायची, ते त्यासाठीच आम्ही चाललो आहे. तर बघा, हे बघा, अजून पुढे पण आहेत, तर जाऊया. आत्ता एक सुरुवात झाली आहे, अजून किती भेटत आपल्याला बघूया, दाखवतो तुम्हाला.
भैया, तुझा खेकड्यामधला पण फोटो आहे माझ्याकडे.
तर बघू शकता सर्व खेकड्याला पकडायला चाललेत.
माहिती आहे का आपण पायरकोंडीत गेलेलो आणि किरवी तिथे पकडलेली होती.
असं पाण्यातनं जावं लागतंय.
काय रे?
खाली वाकून ये आरामात. बाळू बाप्या काय ते
ते बाबा खाली वाकून ये.
तर बघू शकता कसं वाकून जावं लागतंय. किरव्या खायची असेल तर असं कष्ट करावे लागतात.
खाली खाली पकडून साईडला बाप्या बाप्या.
भाऊ मला दाखव,
हा
मला दाखव.
हा बघा आपला सवरदेव. तर मित्रांनो हे पण येत आहेत, हे बघा. आरामात आहे, अरे आरामात आहे. ते पूर्ण घनदाट जंगल आहे, कारण का अशा जंगलात ना आपल्याला जायचं आहे. तर किरव्या पकडायला चालू करतीलच. सर्व मंडळी पुढे आहेत, अर्धी मंडळी पाठी आहेत. ते बघू शकता, जाऊया, तुम्हाला दाखवतो किती मोठे खेकडे असतात ते.
माझ्याकडे
मित्रांनो एवढ्या अडचणीतनं आम्ही किरव्या पकडायला जात आहोत. बघा किती वाकून जावं लागतंय. काय करणार, खायसाठी करावं लागतं सगळं. ठीक आहे.
तू बाळू बाळा पकड, मला नाही पकड.
पकडला गेला नाही.